शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आपल्या विविध पिकांवर असं स्कॉर्चिंग येणे म्हणजे पानांवर चुरडा मुरडा येणे, स्कॉर्चिंग येणे, जसे टोमॅटो, मिरची, वांगी, दुधी भोपळा अशी पानं वेडीवाकडी आणि चुरडा मुरडा स्कॉर्चिंग आल्यावर याच्यावर एक जालिम रामबाण उपाय म्हणजे इन्हान्सरमधून चुन्याची निवळी मिसळून आपण 2 आठवड्यातून 2 वेळा फवारणी केल्यास याच्यामध्ये आमूलाग्र बदल होऊन हे स्कॉर्चिंग हळूहळू कमी होतं व ते नाहीसं होऊन नवीन पानं विदाऊट स्कॉर्चिंगची येतात, त्या पानांवर स्कॉर्चिंग येत नाही. मित्रांनो, हा उपाय आपण जरूर करून पाहावा. मित्रांनो, 100 लिटर इन्हान्सरमध्ये आपल्याला 5 लिटर चुन्याची निवळी मिसळायची आहे आणि ही आपण आपल्या पिकांवर फवारणी करायची आहे. मित्रांनो, ही फवारणी पानांच्या खाली व वर केल्यानंतर आपल्याला आठवड्यातच ह्या स्कॉर्चिंगपासून सुटका झालेली जरूर दिसून येईल. तर आपण हा उपाय जरूर करून पहा. धन्यवाद मित्रांनो.